जालन्यात शेतकरी कर्जमाफीसाठी शिवसेना ठाकरे गट आक्रमक झालाय. या कार्यकर्त्यांनी अनोखं आंदोलन करत शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची मागणी केली आहे.
जालन्यात शेतकरी कर्जमाफीसाठी शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी अनोखे आंदोलन केले आहे. बदनापूर तालुक्यातील केळी गव्हाण येथे स्मशानभूमीत सरणावर झोपून ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी आंदोलन करत कर्जमाफीची मागणी केली आहे. कारभारी म्हसलेकर असं या ठाकरे गटाच्या कार्यकर्त्याचे नाव आहे. महायुतीने विधानसभा निवडणुकीवेळेस शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन दिले होते, मात्र अद्यापपर्यंत महायुती सरकारने शेतकरी कर्जमाफी केली नाही. त्यामुळे ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी चक्क सरणावर झोपून राज्य सरकारचा निषेध व्यक्त करत शेतकरी कर्जमाफीची मागणी केली आहे.
आज या ठिकाणी मौजे केळीगव्हाण या ठिकाणी आम्ही स्मशान आंदोलन करत आहोत आणि या स्मशान आंदोलन करण्याच्या पाठीमागचा उद्देश असा आहे की आम्ही आतापर्यंत बरेचसे आंदोलनं शेतकऱ्याचा सरसकट कर्जमाफीसाठी, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा सातबारा कोरा व्हावा यासाठी हे आंदोलन केलेलं आहे. आणि हे आंदोलन करण्याचं कारण असं आहे की निवडणुकीपूर्वी जे काही मुख्यमंत्री आहेत देवेंद्र फडणवीस, त्यांनी सांगितलं होतं की जर आमचं सरकार पुन्हा सत्तेत आलं तर आम्ही 100% शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू. परंतु त्या ठिकाणी ते आपला वचननामा विसरलेले आणि त्यांना वारंवार आठवण करून देऊन सुद्धा त्या ठिकाणी त्याचा फायदा झाला नाही. आणि म्हणून आम्ही आता या ठिकाणी जिथं जीवनातलं अंतिम सत्य असतं आणि शेवटी माणसाला जिथं जावं लागतं त्या ठिकाणचं हे शेवटचं आणि सरकारला या ठिकाणी सरकारचा माथा ठिकाणावर आणण्यासाठी या ठिकाणी हे स्मशान आंदोलन या ठिकाणी आम्ही सुरू केलेलं आहे. आणि या आंदोलनात जर आम्हाला या ठिकाणी कर्जमाफी मिळाली नाही तर या ठिकाणी आम्ही आता या ठिकाणी सर्व सीता वगैरे रचलेली आहे. आता या ठिकाणी एक तर सरकारने आमच्या शेतकऱ्यांना, महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना कर्जमाफी करावी, अन्यथा या ठिकाणी येऊन आमच्या चितेला अग्नी द्यावा, अशी आमची या ठिकाणची या आंदोलनाच्या पाठीमागची भूमिका आहे.